सातपूर परिसरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून श्रमिक नगर, शिवाजीनगर, अशोकनगर भागात वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिक देखील जेरीस आलेत. शिवाजीनगर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हॉलजवळील अनुदीप हाईट या इमारतीमध्ये तब्बल एकाच वेळी चार घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. आजूबाजूला घरांची कडी लावून या चोरट्यांनी ही घरफोडी केली असून घरफोडीत चार घरांचं हजारो रुपये, सोनं आणि लॅपटॉप असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याच परिसरामध्ये दोन वेळा घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरून नेण्याची घटनाही घडली होती. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून याबाबत स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही नेहमीच निवेदन देत राहायचे का, असा प्रश्न माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी उपस्थित केला आहे. परिसरातील नागरिकांनी देखील पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे.
काल रात्री या ठिकाणी अ, चोरी झालेली चार घरांमध्ये, काय सांगणार तुम्ही?
काय सांगणार आहे आम्ही आता? आम्ही ते नेहमी नेहमी निवेदन देतो, अं, पाठपुरावा करतो. आता बघा, शुक्रवारी देखील इथं सहा पाच सहा पोरांनी, अल्पवयीन मुलं होते, महिलांना मारझोड केली, अं, पार गाड्या फोडल्या. म्हणजे आम्ही फक्त पत अं, सांगत राहतो की काहीतरी झालं पाहिजे बुवा याच्यावर. आता देखील मागे देखील ते दोन मुलं वारले. आणि त्याच रात्री शुक्रवारी रात्री दोनच्या दरम्यान म्हणजे जो जो गाडी मालक आहे, दोन वाजता तो राऊंड मारून गेला. तो म्हणला की मी गाडी बघून आलो आणि दोन नंतर अशी घटना झाली. आणि आता हे नागरिकांचं तेच म्हणणं आहे की दोन नंतर म्हणजे पहाटेच्या वेळेस या चोऱ्या होत्या. अहो, विशेष वाटतं आम्हाला, खूप लहान लहान मुलं ना. आम्ही असं म्हणतच नाही कायदा सुव्यवस्था अबाधित नाही किंवा कोणी लक्ष देत नाही, परंतु पाठपुरावा झाला पाहिजे. जर आपण नागरिकांना, नागरिक कोणाकडे आशा घेऊन येतात, आमच्याकडे घेऊन येतात, ते आम्हाला विनंती करा साहेब काहीतरी करा. आता लगेच अं, मला फोन आला, मी आई चोरी झाली. अरे बाबा म्हणलं, परवाच्या दिवशी असे लहान लहान मुलांनी असं केलं. नाही, आम्ही सांग आम्ही पोलीस आयुक्तांना फोनही केला. त्या दिवशी आम्ही मिटिंग घेतली होती, चौक मिटिंग. पी आय साहेबांना, लोकनेते दिनकरांना पाटील यांनी सांगितलं, परत पत्राद्वारे सीपींना पण सांगितलं की साहेब हे थांबलं पाहिजे कुठंतरी, कुठंतरी हे थांबलं पाहिजे, कारण खूप भयंकर आहे. त्या दिवशीची परिस्थिती, मी बॉम्बे नाक्यावरून अं, परत आलो इथं आणि लगेच पोलिसांना फोन केला की काय झालं भाऊ, हे बघा तुम्ही. पोलिसांचं म्हणणं आहे, पण जो फोन करायला गेला त्याला सतत विचारलं जातं. आणि ते मुलं पकडले, नागरिकांनी त्या मुलाला धरून ठेवलं, एक मुलगा पकडला, त्याच्यामुळे सर्व मुलांची लिंक लागली. आणि पी आय निहाळे साहेब, त्यांचं ते मी फोनवर सुद्धा अभिनंदन केलं, त्यांनी खूप मदत केली, त्यांनी सर्व ऐकून घेतलं.
अशा घटनांना आळा बसावा म्हणून आपण या- पुढचा काय निर्णय करणार?
पुढे आम्ही सी पी साहेबांकडे जावं लागेल शेवटी मग, कारण आम्ही त्या दिवशी मी निहाळे साहेबांचं म्हणजे डबल सांगतो, त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिली, त्यांनी एकदम भारी चांगल्या भाषेत मदत केली.
परत पी आय साहेबांनी देखील लक्ष घातलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
साधना साधना मनोहर होते आणि रात्रीला आमच्या कड्या लावल्या आणि तेव्हा या बाजूच्या घराला चो- चोरी होऊन गेली. तर आमची अपेक्षा अशीच आहे का पोलिसांनी जरा जरा आमची काळजी घ्यावा, रोजची चक्कर एखादी मारली पाहिजे. असं घडलंय आणि ते दिवसा कोणी ना कोणी येतच राहतं, आम्ही हाकलतच राहतो, पण येतच येतातच.
आम्ही आलुदी फाईटमध्ये राहतो. आम्ही सगळे लोक म्हणजे रात्रीच्या टायमाला झोपलेलो होतो आणि ते रात्रीच्या टायमाला चोर आले. सर्वांच्या बाहेरच्या कड्या लावल्या, लाईट बंद केले, म्हणजे जेणेकरून आम्ही ते बघितलं असतं, आम्ही त्यांना बघितलं असतं, त्यांना पकडायचा पण प्रयत्न केला असता, पण त्यांनी अचानक आमच्या कड्या लावलेल्या होत्या.
मग या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट आहे?
एकतीस
एकूण बत्तीस फ्लॅट आहेत.
मग बत्तीसच्या बत्तीस जणांचा कड्या लावून घेतलाय का?
नाही, बाकीच्यांच्या लावल्या, बाकीच्यांच्या उघड्या होत्या, पण बाकीचे लोक झोपे झोपेमध्ये काय कळतं माणसाला.
ज्याच्या लागल्या त्याच्या.
पोलीस प्रशासनाला काय आव्हान करणार आपण?
त्यांनी चक्रा मारावा.
बोला.
रात्रीच्या टायमाला त्यांनी एक दोन चक्कर मारायला पाहिजे की हे चोरांची जी जास्त घडताय चोरीचे प्रमाण हे कमी व्हायला पाहिजे.
दिलीप दिलीप पवार.
अं, काय घटना घडली, काय सांगणार तुम्ही?
रात्री इथं रात्री पावणे तीन वाजता सगळ्यांचे दरवाजे बंद करून कड्या लावून तीन नरधम इथं येऊन च चार घरांची चो तोडफोड करून एकाचं लॅपटॉप गेलं, एकाचे आज द दसवा आहे त्यांचं, चौ चोवीस तारखेला ते वारले अटकमध्ये, त्यांचंसुद्धा घर आज फोडण्यात आलं. कार्बन नाका आंबेडकर हॉल शेजारी.
साधारण साधारणतः कितीचा मुद्देमाल असेल, काय सांगणार तुम्ही?
कमीत कमी साधारण तीस पस पन्नास साठ हजार रुपयाचे चौघ मिळून हे दोघा घरांमध्ये तर एवढं हे नाही होतं. दीपक मौले साहेबांचं पण घर एक इकायचं बाकी राहिलेलं आहे, ते पण घर फोडण्यात आलं.
याबाबत सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.